नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशनसमोर संकट मोचन खांदेश्वर धाम हे जे नवीन मंदिर इथे बनवण्यात आलेलं होतं ते पूर्णपणे सिडको करून मी दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्णपणे पत्रे लावून पॅक करण्यात आलेलं आहे. बघू शकता, कायदा सुव्यवस्था व्यवस् व्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचाही चोख बंदोबस्त आहे. सिडकोचे अधिकारी देखील इथे आहेत आणि इथे कामोठ्यातील जनताही आहे. बघू शकता, पूर्ण हा मुख्य प्रवेशद्वार होता मंदिराचा, तो पण पूर्ण झाकण्यात आलेला आहे. मंदिराचे पुजारी जे होते ते पण आहेत. जो नवीन मंदिर इथे बनवण्यात येत होता त्याच्यावरती अखेर सिडकोनी चारही बाजूने पॅक करून हा मंदिर पत्रे लावून पॅक करण्यात आलेला आहे. आणि जवळजवळ आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि अजूनही त्यांची कारवाई चालू आहे. बघू शकता, एक नवीन मंदिर इथे बनत होतं त्याच्यावरती झालेली कारवाई आहे. चारही बाजूने पत्रे मारण्यात आलेले आहे. कामोठ्यातील जनता इथे आहे. नक्कीच हे मंदिराचे जे ज्यांनी बनवलेलं आहे ते भंडारी यादव साहेब, नक्कीच आमचं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न असेल याविषयी. खूप दिवसांनी अखेर या मंदिरावरती सिडको करून कारवाई करण्यात आलेली आहे आणि आत्ताच थोड्याच वेळापूर्वी पोलीस आणि सिडकोचे ते अधिकारी होते आणि एम्प्लॉय होते ते गेलेले आहेत. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.